T20 वर्ल्ड कप 2026 स्पर्धेसाठी 16वा संघ पात्र ठरला. पाकिस्तानची धाकधूक वाढलेली आहे. तर आशिया कप 2025 स्पर्धेनंतर आता ICC T20 world cup 2026 स्पर्धेचे वेध लागले आहे. या स्पर्धा फेब्रुवारी मार्च महिन्यात भारत आणि श्रीलंकेत होणार आहेत. त्यामुळे आता या स्पर्धेसाठी अवघ्या काही दिवसांचा अवधी शिल्लक आहे. या स्पर्धेत एकूण 20 संघ भाग घेणार असून त्यापैकी 16 संघ ठरले आहेत. 16व्या संघाने आफ्रिका झोनमधून एंट्री मिळवली आहे. आफ्रिका पात्रता फेरीतून दोनपैकी एक संघ ठरला आहे. आफ्रिका प्रादेशिक पात्रता स्पर्धेच्या उपांत्य सामन्यात नमिबियाने टांझानियाला 63 धावांनी पराभूत करत आपलं स्थान पक्कं केलं आहे. नमिबिया पुढील वर्षी भारत आणि श्रीलंकात होणाऱ्या T20 विश्वचषकात खेळणार आहे. या झोनमधून आणखी एक संघ ठरणार आहे. दुसऱ्या उपांत्य फेरीत झिम्बाब्वे आणि केनिया यांच्यातील संघ पुढील वर्षीच्या T20 स्पर्धेसाठी पात्र ठरणारा दुसरा संघ असेल. तर भारत आणि श्रीलंका यांच्याकडे यजमानपद असल्याने थेट पात्र ठरलेत. ऑस्ट्रेलिया, इंग्लंड, दक्षिण आफ्रिका, अफगाणिस्तान, बांगलादेश, वेस्ट इंडिज, कॅनडा आणि USA यांनीही T20 world cup 2024 स्पर्धेच्या सुपर एटमध्ये स्थान मिळवलेलं आहे. त्यामुळे या संघाची थेट निवड झाली. T20 रँकिंगच्या आधारे आयर्लंड, न्यूझीलंड आणि पाकिस्तान यांनीही या स्पर्धेसाठी पात्रता मिळवली आहे. अमेरिका प्रादेशिक पात्रता फेरीतून कॅनडाने जागा मिळवली आहे. तर युरोपियन पात्रता फेरीतून नेदरलँड आणि इटलीची जागा निश्चित झाली आहे. आफ्रिका प्रादेशिक पात्रता फेरीतून नमिबियाने जागा मिळवली असून 16वा संघ ठरला आहे.